श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत देवघराचे काही महत्त्वाचे नियम. त्यातील पहिला नियम असा आहे की देवघरात फरशी बसवायची असेल तर पांढरा किंवा पिवळा मार्बल चालेल. दुसरा नियम असा आहे की देवघर लाकडाचे किंवा पांढऱ्या मार्बलचे चालेल, पण स्टील किंवा लोखंडाचे नको. तिसरा नियम असा आहे की देवघराच्या भिंतींना हलका नारंगी, केसरिया किंवा भगवा रंग लावावा, नाहीतर एखादी भिंत या रंगाची करावी. चौथा नियम असा आहे की देवघरात अभिमंत्रित श्रीयंत्र जरूर ठेवावे आणि ठेवताना त्याची स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. पाचवा नियम असा आहे की देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुंचा शक्यतो नको. सहावा नियम असा आहे की देवघरात बसायला दर्भाचे आसन जरूर घ्यावेत. कोणत्याही पूजेचा दुकानातून हे दर्भ आसन नक्कीच मिळते. सातवा नियम असा आहे की देवघरात रोज तेलाचा आणि एक तुपाचा दिवा जरूर लावावा. आठवा नियम असा आहे की देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आणि एक लोभांची उदबत्ती जरूर लावावी. नववा नियम असा आहे की देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्तीसुद्धा नसाव्यात. दहावा नियम आहे की देवांचे आसन नेहमीच आपल्या आसनपेक्षा उंच असावे. 11वा नियम आहे की देवघरात वरून कलश ठेवावा. हा कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करावा. तसेच कलशात नारळ, 5 पाने, पैसा, सुपारी या सर्व वस्तू टाकाव्यात. त्याला हळदी कुंकवाचा प्रत्येकी 3 किंवा 5 रेषा ओढाव्यात. 12वा नियम असा आहे की देवघरात गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र आणि आपल्या गुरूंची मूर्ती जरूर असावी. 13वा नियम असा आहे की देवघरात जिवंत गुरूंची मूर्ती ठेवू नये किंवा फोटो पण लावू नये. 14वा नियम असा आहे की देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवतांबरोबर ठेवू नयेत. 15वा नियम आहे की देवघरात रोज कापूर जाळून एक तरी मंत्र किंवा एक तरी स्तोत्र जरूर म्हणावे आणि घंटा वाजवावी. 16वा नियम असा आहे की देवघरात एक वितापेक्षा जास्त उंच मूर्ती नसावी.
17वा नियम आहे की देवघरात झोपणे आणि जेवणे टाळावे. 18वा नियम आहे की देवघरात देवाला सणावारी आपण जे जेवण करतात तेच नैवेद्य म्हणून दाखवावे. 19वा नियम आहे की देवघरात पूजा करताना भांडणे, ओरडणे, अपशब्द बोलणे टाळावे. 20वा आणि शेवटचा नियम आहे तो म्हणजे देवघरात पूजा करताना मन शांत ठेवून पूजा करावी. तर हे होते देवघराचे महत्त्वाचे नियम. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.